7 नियम जे तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतील. जरा एक क्षण थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. जेव्हा आयुष्य अचानक कठीण होते, जेव्हा निर्णय घेणे जड वाटू लागते, जेव्हा परिस्थिती आपल्या मनाच्या विरोधात उभी राहते, तेव्हा आपल्याला सर्वात जास्त कशाची गरज असते? पैसा, ताकद की लोकांची साथ? नाही मित्रांनो, त्यावेळी आपल्याला सर्वात जास्त गरज असते मानसिक मजबूतीची. कारण जर मन आणि मेंदू मजबूत असेल तर परिस्थिती कशीही असो, माणूस तुटत नाही, तो रस्ता शोधून काढतोच. आणि जर मन कमकुवत असेल तर छोटीशी अडचणही डोंगरासारखी वाटू लागते. जेव्हा आपला मेंदू योग्य रीतीने काम करतो तेव्हाच आपण योग्य विचार करू शकतो, योग्य निर्णय घेऊ शकतो आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. जीवनात मोठी उद्दिष्टे साध्य करायची असतील, कठीण निर्णय घ्यायचे असतील किंवा कठीण परिस्थितीशी झुंजायचे असेल तर मानसिकदृष्ट्या मजबूत असणे अत्यंत आवश्यक असते. हे मानून चालणे की आयुष्यात प्रत्येक दिवस आनंदाने भरलेला असेल हा एक भ्रम आहे. सत्य तर हे आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे टप्पे नक्कीच येतात जेव्हा परिस्थिती त्याची परीक्षा घेते, जेव्हा समस्या एकापाठोपाठ एक समोर उभ्या राहतात. कधी कधी असे होते की माणूस रोजच्या त्रासांशी लढता लढता थकून जातो. हळूहळू त्याचा आत्मविश्वास तुटू लागतो, विचार नकारात्मक होतात आणि तो मनातून हार मानू लागतो. पण इथेच एक मोठा फरक दिसून येतो. जे लोक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात ते परिस्थितीपासून पळ काढत नाहीत, ते तिला सामोरे जातात. ते कठीण काळाला आपला शत्रू नाही तर आपला शिक्षक मानतात. याच कारणामुळे ते तुटत नाहीत तर अधिक निखरून बाहेर पडतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलणार आहोत, मानसिकदृष्ट्या मजबूत कसे बनावे. मी तुम्हाला असे नियम सांगणार आहे जे जर तुम्ही समजून घेतले आणि आपल्या विचारांमध्ये उतरवले तर विश्वास ठेवा, परिस्थिती कितीही कठीण असली तरी तुम्ही त्यातून नक्कीच बाहेर पडाल. फक्त इतकेच नाही तर तुम्ही एक असे व्यक्ती बनाल ज्याला परिस्थिती हलवू शकणार नाही. माणसाचे पतन किंवा उत्थान त्याच्या विचारांपासूनच सुरू होते. जेव्हा मनात चांगले आणि शुद्ध विचार जन्म घेतात तेव्हा व्यक्ती कल्याणाच्या मार्गावर चालते. पण जेव्हा मनात चुकीच्या आणि नकारात्मक भावना घर करतात तेव्हा तीच व्यक्ती हळूहळू स्वतःच्या जीवनाचा नाश करू लागते. मग यावर असा काही उपाय आहे का ज्याने आपण आपल्या मेंदूला मजबूत बनवू शकू, जेणेकरून कठीण काळातही आपले मन डगमगणार नाही?
तर नक्कीच आहे. पण मानसिक मजबूती केवळ बाहेरून येत नाही, ती आतल्या विचारातून जन्म घेते. आधी हे समजून घेऊ की मन कसे काम करते, तेव्हाच तुम्हाला हे कळेल की त्याला मजबूत कसे बनवायचे. जेव्हा कोणताही विचार जन्म घेतो, तो सर्वात आधी मेंदूमध्ये तयार होतो आणि मग पूर्ण शरीराला प्रभावित करतो. जर तुमचे विचार दुःखाने भरलेले असतील तर तुमचे शरीरही शिथिल होते, ऊर्जा कमी होऊ लागते आणि मन जड होते. पण जर तुमचे विचार उत्साह आणि विश्वासाने भरलेले असतील तर ते शरीर ऊर्जेने भरून जाते, डोळ्यात चमक येते आणि आत्मविश्वास स्पष्ट दिसू लागतो. तुम्ही स्वतः अनुभवले असेल की जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा कोणत्याही कारणाशिवाय ऊर्जा अनुभवता आणि जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तेच शरीर थकलेले वाटते. शरीर तेच असते, फक्त फरक विचारांचा असतो. याच कारणामुळे आपलं शरीर नाही, विचार ताकदवान असले पाहिजेत. आणि आता याची खोली समजून घ्यायची तर असे नियम समजून घेऊ जे माणसाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतात. जर तुम्ही हे नियम तुमच्या विचारात उतरवले तर तुमचे मन, तुमचे शरीर आणि तुमचे जीवन तिन्ही बदलून जातील. कारण जेव्हा विचार बदलतात तेव्हा माणूस बदलतो आणि जेव्हा माणूस बदलतो तेव्हा त्याचे नशीबही बदलते. पहिला नियम, जे घडून गेले आहे त्याची पर्वा करणे सोडून द्या. माणसाची सर्वात मोठी कमजोरी त्याचा भूतकाळ असतो. जेव्हा मन वारंवार जुन्या गोष्टींमध्ये अडकलेले राहते तेव्हा ते वर्तमानालाही कमकुवत बनवते आणि भविष्यालाही अंधारात ढकलते. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊया. सूर्य कोणत्या दिशेने उगवतो? पूर्व दिशेने. पण जर मी म्हटले की सूर्य पश्चिमेकडून उगवेल तर तो उगवेल का? सगळ्यांना माहीत आहे हे अशक्य आहे. सूर्याचा नियम बदलला जाऊ शकत नाही. जर पावसाळ्यात मी ठरवलं की पाऊस बंद व्हावा तर माझ्या ठरवण्याने तसे होईल का? तर नाही. हे निसर्गाच्या नियमावर अवलंबून आहे. काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. निसर्गाचे नियम होऊन गेलेली वेळ आणि घडून गेलेल्या घटना यांना बदलले जाऊ शकत नाही. जेव्हा आपण सूर्याची दिशा बदलू शकत नाही, हवामानाला आपल्यानुसार चालवू शकत नाही, तर मग घडून गेलेल्या घटनांचा विचार करून आणि त्रास करून घेऊन काय बदलले जाऊ शकते? तर काहीच नाही. जे घडून गेले आहे त्याची पर्वा करणे तुम्हाला कमकुवत बनवते. भूतकाळावर सतत विचार केल्याने फक्त पश्चाताप, भीती आणि मानसिक ओझे वाढते. मानसिकदृष्ट्या मजबूत तीच व्यक्ती असते जी कालच्या दिवसाला शिकवण बनवते, पण ओझे नाही. ती चुकातून धडा घेते, पण स्वतःला दोषी मानून जगत नाही. तिला माहीत असते की भूतकाळात अडकून पडलेली व्यक्ती भविष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनायचे असेल तर जे झाले आहे ते स्वीकारा, त्यातून शिका आणि मग आपली पूर्ण ऊर्जा येणाऱ्या काळावर लावा.
कारण भविष्य त्यांचेच असते जे भूतकाळाच्या साखळ्या तोडून पुढे जाणे जाणतात. दुसरा नियम, कोणाकडूनही खूप जास्त अपेक्षा ठेवू नका. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा दुसरा नियम आहे अपेक्षांवर नियंत्रण. माणूस आपल्या जन्माचा उद्देश विसरत जातो. तो हे विसरतो की त्याला काय करायचे आहे आणि कोणत्या दिशेने पुढे जायचे आहे. जन्मानंतर तो वासना, इच्छा आणि संसाराच्या मोहमायेत इतका गुंततो की स्वतःला ओळखूच शकत नाही. जेव्हा माणूस स्वतःपासून दूर जातो तेव्हा तो दुसऱ्यांचा आधार शोधू लागतो आणि इथूनच सुरू होते अपेक्षांचा आजार. तो प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नाते आणि प्रत्येक परिस्थितीकडून खूप जास्त अपेक्षा ठेवू लागतो. खरं तर अपेक्षा हेच दुःखाचं मूळ कारण आहे. ज्या व्यक्तीकडून किंवा वस्तूकडून तुमच्या अपेक्षा जितक्या जास्त असतील, दुःखही तितकंच खोल असेल. कारण जिथे अपेक्षा असते तिथे तुटण्याची भीतीही असते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल हे मानून चालता की ती नेहमी तुमच्या सोबत उभी राहील, नेहमी तुमच्या भावना समजून घेईल किंवा नेहमी तुमच्या मनासारखी वागेल, तेव्हा तुम्ही नकळत तुमच्या सुखदुःखाची चावी तिच्या हातात देता. आणि ज्या दिवशी ती तुमच्या अपेक्षांवर खरी उतरत नाही त्याच दिवशी तुमचे मन तुटते. जगाचा स्वभाव स्थायी नाही. लोक बदलतात, परिस्थिती बदलते, भावना बदलतात, पण माणूस आपल्या अपेक्षांना स्थायी मानतो. हीच सर्वात मोठी चूक आहे. अपेक्षा तुटत नाहीत तर माणूस तुटतो, कारण त्याने आपल्या मनात एक कल्पना बनवलेली असते की समोरचा तसाच वागेल जसा तो विचार करत आहे. वास्तविक पाहता सत्य यापेक्षा वेगळे असते. संसारी जीवनात खूप जास्त मोह आणि खूप जास्त अपेक्षा दोन्हीही व्यक्तीला कमकुवत बनवतात. पण मग अपेक्षेशिवाय जीवन कसे जगता येईल? जर आपल्या मनात काही मिळवण्याची इच्छाच नसेल तर आपण पुढे कसे वाढणार? खरं तर जीवनात पुढे जाण्यासाठी लालसा, इच्छा आवश्यक आहे, पण ती लालसा स्वतःकडून असली पाहिजे, कोण्या दुसऱ्या व्यक्तीकडून नाही. काहीतरी मोठे बनण्याची इच्छा, काहीतरी साध्य करण्याची भूक, हे सर्व आत्मअपेक्षेतून येते. पण जेव्हा तुम्ही ही अपेक्षा करू लागता की कोणी दुसरी व्यक्ती तुमच्यासाठी तेच करेल जे तुम्हाला हवे आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला कमकुवत बनवता. स्वतःकडून अपेक्षा ठेवणे शक्ती देते, पण दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे दुःख देते. जेव्हा तुम्ही तुमच्या कर्मावर, तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवता तेव्हा तुमचे मन मजबूत होते. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या वर्तणुकीवर तुमचा आनंद अवलंबून ठेवता तेव्हा तुम्ही आतून तुटू लागता. याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे आजचा समाज आहे, जिथे अनेक आईवडील आपल्या अपूर्ण इच्छांचे ओझे आपल्या मुलांवर टाकतात. जे ते स्वतः आपल्या आयुष्यात मिळवू शकले नाहीत तीच स्वप्ने मुलांवर लादतात.
मुलांना काय हवे आहे, काय बनायचे आहे यावर खूप कमी लोक लक्ष देतात. अपेक्षा ठेवणे चुकीचे नाही, पण अपेक्षेचे योग्य स्थान असले पाहिजे. आपल्या मुलांकडून, आपल्या मित्रांकडून, आपल्या नात्यांकडून माणुसकीची अपेक्षा ठेवा, पण तुमचा आनंद, तुमची ओळख आणि तुमच्या जीवनाचा अर्थ त्यांच्यावर सोडू नका. कारण मानसिकदृष्ट्या मजबूत तीच व्यक्ती असते जी आपल्या सुखदुःखाची जबाबदारी स्वतः उचलते, दुसऱ्यांकडून कमी अपेक्षा ठेवते आणि स्वतःकडून सर्वात जास्त. आणि हेच मानसिक मजबूतीचे खरे रहस्य आहे. तिसरा नियम, आयुष्यात कधीही स्वतःला दोष देऊ नका. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा हा नियम आहे आत्मनिंदेपासून दूर राहणे. जीवनात संघर्ष हा कोणताही शाप नाही, तर शक्ती निर्माण करणारे साधन आहे. जी व्यक्ती जितका अधिक संघर्ष करते ती तितकीच मजबूत बनत जाते आणि जसजसा व्यक्ती मजबूत होतो तसतशी त्याची योग्यता आणि समजही वाढत जाते. पण जेव्हा एखादी व्यक्ती अपयश, चूक किंवा अपेक्षेनुसार निकाल न मिळाल्यावर स्वतःला कोसू लागते, तेव्हा तोच संघर्ष तिची कमजोरी बनतो. स्वतःला कोसणे ही मानसिकदृष्ट्या सर्वात धोकादायक सवयींपैकी एक आहे. हे हळूहळू माणसाचे आत्मबळ, आत्मविश्वास आणि विचार करण्याची, समजण्याची क्षमता नष्ट करते. जेव्हा व्यक्ती वारंवार आपल्या मनात हेच पुन्हा पुन्हा म्हणते की माझ्याकडून काहीच होऊ शकत नाही, मी बेकार आहे, मी सर्व बिघडवले, तेव्हा त्याचा मेंदूही त्याच दिशेने काम करू लागतो. अशी मानसिक स्थिती माणसाला पुढे जाऊ देत नाही, तर त्याला आतून तोडून टाकते. एखाद्या कामात अपयशी होणे किंवा जीवनात मनासारखा निकाल न मिळणे हे या गोष्टीचा पुरावा नाही की तुम्ही अपयशी माणूस आहात. प्रत्येक व्यक्तीची क्षमता, प्रतिभा आणि स्वभाव वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ, जर समोर आंब्याचे झाड असेल तर त्यावर सर्वात आधी कोण चढेल? हत्ती, सिंह, माकड की खारुताई? सोपं आहे, माकड आणि खारुताईच त्या झाडावर चढू शकतील. जर हत्ती हा विचार करू लागला की मी या झाडावर नाही चढू शकलो म्हणून मी निकम्मा आहे आणि स्वतःला कोसू लागला, तर हे योग्य असेल का? तर हे चुकीचे आहे. कारण हत्ती झाडावर चढण्यासाठी बनलेलाच नाही. त्याची शक्ती, त्याची उपयोगिता आणि त्याची योग्यता कोणा दुसऱ्या कामासाठी आहे. हीच गोष्ट मनुष्यावरही लागू होते. प्रत्येक माणूस एकसारखी क्षमता घेऊन जन्माला येत नाही. कोणी एका क्षेत्रात श्रेष्ठ असतो तर कोणी दुसऱ्या क्षेत्रात. स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करणे आणि मग स्वतःला कोसणे ही सर्वात मोठी मूर्खता आहे. गरजेचे नाही की जे काम जग करत आहे तेच काम तुम्हीही केले पाहिजे. गरजेचे हे आहे की तुम्ही तुमची प्रतिभा ओळखा, तुमची ताकद समजा आणि त्यानुसार आपले कर्म निवडा.
जेव्हा तुम्ही तुमचा स्वभाव आणि योग्यतेनुसार कार्य करता तेव्हा यश स्वाभाविकपणे तुमच्याकडे येते. म्हणून जर कधी जीवनात एखादे काम तुमच्याकडून झाले नाही किंवा एखादा निर्णय चुकीचा ठरला तर स्वतःला दोषी मानू नका. त्या अनुभवातून शिका आणि पुढे जा. स्वतःला कोसल्याने तुम्ही कमकुवत बनाल, पण स्वतःला समजून घेतल्याने तुम्ही मजबूत बनाल. हीच मानसिक समजुतीची खरी ओळख आहे. चौथा नियम, पहिल्याच वेळी एखाद्या कामात अपयशी होण्याला घाबरू नका. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा चौथा नियम आहे अपयशाच्या भीतीपासून मुक्त होणे. जीवनात सर्वात आधी माणूस हरत नाही तर त्याची भीती हारते. जर भीती तुमच्या मनावर हावी झाली तर अपयश आपोआप तुमच्या मागे मागे येईल. भीती माणसाचे आत्मबळ आणि आत्मविश्वास दोन्हीही हळूहळू पोकळ करून टाकते आणि ज्या दिवशी आत्मविश्वास डगमगतो त्याच दिवशी ध्येयही दूर होत जाते. ध्येय मिळवण्याआधी जी भीती निर्माण होते, जर मी फेल झालो तर, जर हे काम झाले नाही तर, लोक काय म्हणतील, हेच विचार माणसाला आतून कमकुवत करतात. ही भीती व्यक्तीला प्रयत्न करण्याआधीच हार मानायला भाग पाडते. जेव्हा मनात अपयशाची भीती बसते तेव्हा माणूस आपल्या पूर्ण सामर्थ्याने प्रयत्नच करू शकत नाही आणि अपूर्ण प्रयत्न नेहमी अपयशाला जन्म देतात. म्हणूनच जी व्यक्ती अपयशी होण्याला घाबरते ती वास्तवात यशासाठी पात्रच बनू शकत नाही. भीतीचा परिणाम केवळ विचारांपुरता मर्यादित राहत नाही. जशी भीती वाढते तशा मनात शंका जन्म घेऊ लागतात. रात्रीची झोप उडते, मन अस्वस्थ राहू लागते, हृदय घाबरू लागते. माणूस आपल्याच विचारांना घाबरू लागतो. तो काम सुरू करण्याआधीच निकालाचा विचार करू लागतो आणि निकालाची चिंताच त्याला त्या रस्त्यावरून हटवते ज्या रस्त्यावर चालून यश मिळू शकले असते. अपयश आधी डोक्यात येते, नंतर आयुष्यात. म्हणूनच जेव्हा एकदा ध्येय ठरवले तर मग निकालाची चिंता सोडून द्या. मनात कोणतीही शंका ठेवू नका. हा विचार करू नका की पहिल्या वेळी यशस्वी झालो नाही तर काय होईल, कारण पहिल्या वेळेचे अपयश हा अंत नसतो तर शिकण्याची सुरुवात असते. जी व्यक्ती वारंवार पडून उठायला शिकते तीच वास्तवात मजबूत बनते. अपयश केवळ त्याला थांबवते ज्याला थांबायचे असते. भीतीवरचा सर्वात मोठा उपाय म्हणजे कर्म. जेव्हा तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष देता तेव्हा भीती आपोआप संपू लागते, कारण ज्या क्षणी तुम्ही पूर्ण निष्ठेने कर्मात लागता त्या क्षणी तुमचे मन भविष्याच्या चिंतेतून मुक्त होते. तुम्ही घाबरत नाही, कारण तुम्हाला माहीत असते की तुम्ही तुमचे सर्वश्रेष्ठ प्रयत्न करत आहात. आणि जी व्यक्ती पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करते तिला घाबरण्याचे काहीच कारण नसते. म्हणून जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनायचे असेल तर पहिल्या अपयशाला घाबरणे सोडून द्या. लक्षात ठेवा, भीती तुम्हाला कमकुवत बनवते, पण प्रयत्न तुम्हाला अजेय बनवतात.
ज्या दिवशी तुम्ही भीतीला मागे टाकून कर्माला स्वीकाराल त्या दिवशी अपयशही तुम्हाला काहीतरी शिकवून पुढे नेईल. पाचवा नियम, बोलणे कमी करा आणि आपल्या कामावर लक्ष द्या. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. वाणीवर नियंत्रण. जी व्यक्ती खूप जास्त बोलते ती नकळत आपली सर्वात मौल्यवान संपत्ती नष्ट करते, आपली ऊर्जा. कारण जो माणूस प्रत्येक वेळी बोलण्यात गुंतलेला राहतो त्याच्याकडे विचार करण्यासाठी वेळ आणि ऊर्जा दोन्ही उरत नाही. बोलणे सोपे आहे पण विचार करणे कठीण. आणि जी व्यक्ती विचार करण्याआधी बोलून जाते ती अनेकदा चुकीच्या दिशेने जाते. जास्त बोलणारी व्यक्ती बाह्य जगात सक्रिय दिसते पण आतून ती रिकामी होत जाते. तिची ऊर्जा शब्दांमध्ये विखुरली जाते. या उलट जी व्यक्ती कमी बोलते तिचं मन शांत राहतं. शांत मनात विचार जन्म घेतात आणि विचारच यशाचा पाया असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या विषयावर खोलवर विचार करता तेव्हा तुम्हाला असे उपाय दिसू लागतात जे गोंधळात कधीच दिसत नाहीत. शांत राहून ऐकणारा माणूस योग्य उत्तर आणि उपाय शोधू शकतो, कारण त्याने आपली ऊर्जा बोलण्यात नाही तर गोष्टी समजवण्यात लावलेली असते. हाच नियम जीवनावरही लागू होतो. जी व्यक्ती प्रत्येक ठिकाणी आपले मत देत फिरते, प्रत्येक विषयावर बोलते, ती कधीही खोलवर एखाद्या कामावर लक्ष देऊ शकत नाही. पण जी व्यक्ती आपल्या शब्दांना मर्यादित ठेवते तीच आपल्या कर्मांना मजबूत बनवते. म्हणून कमी बोलण्याचा सराव करा. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे आवश्यक नाही. प्रत्येक विचार शब्दात मांडणे गरजेचे नाही. जेव्हा तुम्ही कमी बोलाल तेव्हा तुमच्याकडे विचार करण्याचा वेळ वाढेल. जेव्हा विचार वाढतील तेव्हा समज वाढेल आणि जेव्हा समज वाढेल तेव्हा समस्याचे उपाय आपोआप निघू लागतील. ऊर्जेला शब्दात नाही तर कर्मात लावा. बोलण्याने नाही तर काम करण्याने ओळख बनते. म्हणून जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनायचे असेल तर आपल्या वाणीला संयमित करा आणि आपल्या कामावर पूर्ण लक्ष द्या, कारण जो शांत आहे तोच शक्तिशाली आहे. सहावा नियम, तुमची ऊर्जा व्यर्थ वाया घालवू नका. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा सहावा नियम आहे ऊर्जेचा योग्य उपयोग. प्रत्येक माणसाच्या आत मर्यादित वेळ आणि मर्यादित ऊर्जा असते. जी व्यक्ती आपल्या ऊर्जेचा समजूतदारपणे वापर करते तीच पुढे जाते. पण जी व्यक्ती आपली ऊर्जा चुकीच्या कामात, चुकीच्या लोकांमध्ये आणि निरर्थक गोष्टींमध्ये वाया घालवते तीच हळूहळू कमकुवत होत जाते. ऊर्जा केवळ शारीरिक नसते, मानसिक आणि भावनात्मक ऊर्जा ही तितकीच मौल्यवान असते.
तुमच्या आत आता अपार ऊर्जा आहे. ही तीच ऊर्जा आहे जी तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवू शकते. पण हीच ऊर्जा जर नकारात्मक विचार, निरर्थक वाद, ईर्ष्या, तक्रार आणि अशा लोकांवर खर्च होऊ लागली जे तुमच्या आयुष्यात काहीच मूल्य जोडत नाहीत, तर तीच ऊर्जा तुमच्या बरबादीचे कारण बनते. कारण जेव्हा ऊर्जा चुकीच्या दिशेने जाते तेव्हा निकालही चुकीचाच मिळतो. जेव्हा व्यक्ती आपली ऊर्जा अनेक ठिकाणी वाटून देते तेव्हा तिची शक्ती विखुरली जाते. ती ना कोणतेही एक काम पूर्णपणे करू शकते आणि ना कोणत्या ध्येयावर टिकून राहू शकते. आज ती एका कामात मन लावते, उद्या दुसऱ्यात, परवा तिसऱ्यात आणि शेवटी हातात काहीच येत नाही. विखुरलेली ऊर्जा कधीही यश देत नाही. यश नेहमी केंद्रित ऊर्जेने मिळते. म्हणूनच आपली ऊर्जा आपल्या ध्येयात लावा, आपल्या कामात लावा, आपल्या विकासात लावा. जेव्हा तुम्ही पूर्ण निष्ठेने आणि पूर्ण शक्तीने आपल्या ध्येयाशी जुळता तेव्हा परिस्थितीही तुमच्या बाजूने झुकू लागते. कारण जी व्यक्ती आपल्या उद्देशाप्रती गंभीर असते तिची ऊर्जा आपोआप एका दिशेने वाहू लागते. चुकीच्या लोकांवर ऊर्जा खर्च करणे हे सर्वात मोठे नुकसान आहे. जे लोक केवळ नकारात्मकता पसरवतात, तुम्हाला कमकुवत वाटायला लावतात किंवा तुमच्या ध्येयाची चेष्टा करतात, त्यांच्यावर लक्ष देणे सुद्धा ऊर्जेचा अपव्यय आहे. मानसिकदृष्ट्या मजबूत व्यक्ती तीच असते जिला हे माहीत असते की कुठे बोलायचे आहे आणि कुठे गप्प राहायचे आहे, कोणाशी जोडले जायचे आहे आणि कोणापासून अंतर ठेवायचे आहे. म्हणून जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनायचे असेल तर सर्वात आधी आपल्या ऊर्जेचे रक्षण करा. तिला निरर्थक गोष्टी, निरर्थक चिंता आणि निरर्थक लोकांमध्ये गमावू नका. आपल्या ऊर्जेला योग्य दिशा द्या, आपल्या ध्येयावर केंद्रित करा. कारण जेव्हा ऊर्जा योग्य जागी लागते तेव्हा यश आपोआप खेचून आणले जाते. सातवा नियम, ऐका सगळ्यांचे पण करा मनाचे. मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा सातवा नियम आहे आत्मनिर्भर, आत्मनिर्णय. जीवनात पुढे जाण्याआधी सर्वात महत्त्वाचे काम आहे आपली क्षमता ओळखणे. जोपर्यंत माणूस स्वतः हे समजत नाही की त्याच्या आत किती शक्ती आहे, तो कोणत्या कामासाठी बनला आहे आणि कोणत्या दिशेने तो अधिक चांगले करू शकतो, तोपर्यंत तो दुसऱ्यांच्या मतांचा गुलाम बनून राहतो. आणि जी व्यक्ती प्रत्येक पावलावर दुसऱ्यांच्या सांगण्यानुसार चालते ती कधीच आपला रस्ता शोधू शकत नाही. जगात लाखो लोक भेटतील जे तुम्हाला सांगतील की तुम्ही काय करू शकत नाही. ते तुमच्या मर्यादा ठरवतील, तुमच्या स्वप्नांना छोटे म्हणतील आणि तुमचा आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न करतील.
पण लक्षात ठेवा, तुमचे शरीर तुमचे आहे, तुमचा मेंदू तुमचा आहे आणि तुमच्या क्षमतांना तुमच्यापेक्षा चांगले कुणीही जाणू शकत नाही. कोणी दुसरा तुमच्या आत डोकावून हे पाहू शकत नाही की तुम्ही किती सहन करू शकता, किती शिकू शकता आणि किती पुढे जाऊ शकता. प्रत्येक व्यक्तीची गती वेगळी असते. कोणी एखादे काम खूप लवकर शिकतो तर कोणाला वेळ लागतो. कोणी वेगाने पुढे जातो तर कोणी हळूहळू पण स्थिरतेने. याचा अर्थ असा नाही की जो हळू चालत आहे तो कमकुवत आहे. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की त्याची प्रकृती वेगळी आहे. जेव्हा माणूस स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू लागतो आणि त्यांच्यानुसार चालू लागतो, तेव्हा तो आपली खरी क्षमता दाबून टाकतो. म्हणूनच आपल्या क्षमतेनुसारच आपल्या कार्याची निवड करा. आपल्या आतल्या आवाजाला ऐका. जेव्हा तुम्ही तेच काम करता ज्यात तुमची आवड आहे, ज्यात तुमची शक्ती आहे, तेव्हा मेहनत ओझे वाटत नाही आणि संघर्षही तुम्हाला तोडत नाही तर घडवतो. पण जेव्हा तुम्ही केवळ यासाठी एखाद्या रस्त्यावर चालू लागता कारण लोक म्हणत आहेत, समाज म्हणत आहे किंवा गर्दी तिकडे जात आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याचा अमूल्य वेळ वाया घालवता. बहुतेक लोक अपयशी यासाठी होत नाहीत कारण त्यांच्या क्षमता नसते, तर यासाठी होतात कारण ते आपली क्षमता ओळखूच शकत नाहीत. ते दुसऱ्यांच्या स्वप्नांना आपले स्वप्न बनवतात. कोणी म्हणतो हे कर, कोणी म्हणतो ते कर आणि माणूस विचार न करता त्याच दिशेने धावू लागतो. असे लोक आयुष्यभर मेहनत तर करतात, पण समाधान आणि यश दोन्ही त्यांच्यापासून दूर राहते. हे शरीर तुमचे आहे, हे मन तुमचे आहे आणि विचार करण्याची, समजण्याची शक्ती ही तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला वाटते की एखाद्या क्षेत्रात तुमची क्षमता कमी आहे, तर ती वाढवण्याचा प्रयत्न करा. स्वतःला कमकुवत मानून थांबू नका. आपली शारीरिक आणि मानसिक शक्ती विकसित करा. आपल्या भावनांना समजा आणि आपल्या मनाचा आवाज ऐका. म्हणून मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्यासाठी सर्वांचं ऐका, अनुभव घ्या, सल्ला घ्या, पण अंतिम निर्णय आपल्या विवेकाने घ्या. कारण जी व्यक्ती आपल्या मनाचे ऐकायला शिकते ती जीवनात आपला रस्ता स्वतः बनवू शकते. हाच सातवा नियम आहे आणि हीच खऱ्या आत्मनिर्भरतेची ओळख आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.